पिंगुळी लोककला महोत्सव कोकणच्या समृद्ध परंपरेचा उत्सव. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित पिंगुळी लोककला महोत्सवाचे उद्घाटन मुंबई भाजपा अध्यक्ष Ashish Shelar यांच्या हस्ते झाले. राधा नृत्य, कळसुत्री बाहुल्या, चित्रकथी, पोवाडा, तारवागीत यासारख्या परंपरागत कलांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी हा महोत्सव एक महत्त्वपूर्ण सोहळा ठरत आहे. कोकणवासियांनो, अशा या लोककलेच्या अभूतपूर्व वारशाचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त संख्येने या महोत्सवास उपस्थित रहा, असे आवाहन Ashish Shelar यांनी केले. उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र विधानपरिषद सदस्य आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, आमदार संजय उपाध्याय, सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी, लोककलावंत आणि नागरिक उपस्थित होते.